अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. 9 दिवसांनी या'राशींची लागणार लॉटरी?४ ग्रहांची महायुती होऊन निर्माण करतील मोठी खळबळ, मिळू शकतो प्रचंड पैसा. तब्बल 100 वर्षांनंतर घडणार शक्तिशाली चतुर्ग्रही योग, काही राशींचे येऊ शकतात सुखाचे दिवस. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या ठराविक वेळेनंतर आपली स्थिती बदलतो, म्हणजे तो एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या वेळेनुसार आपल्या राशीमध्ये बदल करतात. बुध ग्रह व्यवसाय, बुद्धिमत्ता, तर्कशक्ती, गणित याचा कारक मानला जातो. ज्यावेळी बुध ग्रहाच्या चालीत बदल होतो तेव्हा त्याचा या क्षेत्रांवर फरक पडताना दिसतो. येत्या दिवसात बुध ग्रह गोचर करणार आहे. येत्या 31 मेला बुधदेव वृषभ राशीत गोचर करणार आहे, जिथे आधीपासून सूर्य, शुक्र आणि गुरु स्थिती आहे. त्यामुळे चतुर्ग्रही योग निर्माण होणार आहे. हा योग काही राशींसाठी फार शुभ ठरणार आहे. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना होणार मोठा धनलाभ. पहिली राशी आहे मेष राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने मेष राशीच्या लोकांना या काळात अनपेक्षित पैसे मिळू शकतात. अनेक रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. धनवृद्धीमुळे दीर्घकाळ प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय, परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित आहेत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्हाला प्रेमसंबंधामध्ये यश मिळू शकते. तुम्हाला शेअर बाजार आणि लॉटरीमधून आर्थिक लाभ मिळू शकतो. दुसरी राशी आहे वृषभ राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने वृषभ राशीच्या लोकांचे अच्छे दिन येऊ शकतात. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळू शकते. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळू शकतं. या लोकांच्या हाती अचानक खूप पैसा येऊ शकतो. नोकरी व्यवसायात अपेक्षित प्रगती मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो किंवा विस्ताराशी संबंधित कोणतीही योजना यशस्वी होऊ शकते.
यावेळी तुम्ही कोणतीही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. आयुष्यातील अनेक संकट दूर होऊ शकतात. तिसरी राशी आहे कर्क राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने कर्क राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. व्यापारी वर्ग एखादा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठीही हा काळ उत्तम ठरू शकतो. तुम्ही या काळात नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करू शकता. व्यावसायिकांना आर्थिक फायदा मिळू शकतो. पैसे बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. मार्केटिंग, मीडिया, बँकिंग आणि शिक्षण क्षेत्रातील लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्ही अनेक स्रोतांमधून पैसे कमवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.